Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
येळगाव धरणातून गाळ काढण्यास सुरुवात. शेतकऱ्यांनी गाळमुक्त धरण व गाळयुक्त शेती योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन. राज्य शासनाच्या जलयुक्त शिवार अभियानाच्या दुसऱ्या टप्प्याअंतर्गत गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शेती योजनेला येळगाव धरण परिसरात शुक्रवार दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता सुरुवात झाली. गुरुदेव श्री श्री रविशंकरजी प्रणीत Shri Sumeru reality private limited, Bangalore, Karnataka आणि राज्य शासनाच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबविण्यात येणार आहे. यावेळी उपविभागीय अधिकारी शरद पाटील, नगरपालिका मुख्याधिकारी गणेश पांडे, जिल्हाधिकारी यांचे स्वीय सहाय्यक रवींद्र लहाने, येळगावचे सरपंच श्री तवकर तसेच आर्ट ऑफ लिव्हिंगचे जलतारा प्रकल्प मेंटर सुनील भोजवानी, भगवान सावळे, चंदू पैठणे, जलयुक्त शिवारचे जिल्हा समन्वयक गोपाल वेरुळकर, भूषण मोरे, मयूर स्वामी, नितीन देशमुख, सुदर्शन खरात उपस्थित होते. सुरुवातीला गुरुपूजेचे आयोजन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित ट्रॅक्टर आणि जेसीबी चालक मालक यांच्यासोबत संवाद साधण्यात आला. भविष्यामध्ये परिसरातील शेती सुपीक करण्यासाठी आणि येळगाव धरण गाळमुक्त करण्यासाठी शेतकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवावा यासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व बाबी शासन आणि Shri Sumeru reality private limited, Bangalore यांच्या वतीने शेतकऱ्यांना सहकार्य करण्यात येणार आहे. त्यामुळे गाळमुक्त धरण व गाळयुक्त शेती योजनेचा लाभ शेतकऱ्यांनी घ्यावा असे आवाहन उपविभागीय अधिकारी शरद पाटील आणि मुख्याधिकारी गणेश पांडे यांनी केले.